पुण्यात अजित पवारांची कार्यकर्त्यांना तंबी. पुण्यातील PDCC बँकेच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना चांगलं सुनावलंय. तुम्ही आता पक्षाचे पदाधिकारी आहात, कुठेही चूक होऊ देऊ नका, कुठे चौफुल्याला जाऊन तडफडू नका, गोळ्या चालवू नका, असे शब्द स्पष्टपणे आमदार शंकर मांडेकर यांच्या उपस्थितीत बोलले. याच कार्यक्रमात वैष्णवी हगवणे प्रकरणावरही अजित पवारांनी स्पष्ट भूमिका घेत म्हटलं, आम्ही लग्नात गेलो म्हणून आमचा दोष का? आम्ही त्रास द्यायला सांगितलं का? गोळीबार आणि कौटुंबिक वादांवर थेट भाष्य करत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना शिस्तीचा इशारा दिला.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल, बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते. ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, ती आपल्याला अण्णाभाऊ साठेंची विचारधारा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, त्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.